देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर बुलढाण्यात जल्लोष. भाजपाचे देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर बुलढाण्यात भाजपा पदाधिकाऱ्यांकडून फटाके फोडून केला जल्लोष. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणुकीत एक हाती सत्ता मिळाल्यानंतर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत मुंबई येथील आझाद मैदानावर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी शपथ घेतली आहे. या शपथविधीचा सोहळा शहरातील नागरिकांनी पाहावा यासाठी स्क्रीन देखील लावण्यात आल्या होत्या. तर शपथविधीनंतर ढोल ताशाच्या गजरात भाजपा पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवत देवेंद्र फडणवीस यांचे कटआउट हातात घेत फटाके फोडत जल्लोष साजरा केला आहे.
या देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात देशाने प्रगती केली, देशाचा मान सन्मान गौरव वाढविला. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील जनतेने देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मोठा कौल दिला आणि बहुमत दिलं आणि त्यांच्या नेतृत्वात आज महायुतीची भारतीय जनता पार्टीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि यासोबतच या महाराष्ट्राची प्रगती, जशी देशाची प्रगती होत आहे तशी महाराष्ट्राची प्रगती होणार आहे. मी तमाम जनतेला भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो. आज देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शपथ घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संगम चौकामध्ये बुलढाण्यामध्ये फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष साजरा केला.
ज्या दिवसाची आम्ही खूप दिवसांनी वाट पाहत होतो तो दिवस आज आलेला आहे. देवेंद्र भाऊच्या रूपाने आम्हाला एक लाडका भाऊ मिळालेला आहे जो महिलांसाठी सक्षम आहे. आम्हाला आज कुठेही काहीही हक्काचा भाऊ एक मिळालेला आहे आणि जो आमच्या सगळ्या बाजूने संरक्षण करणार आहे, कणखर नेतृत्व आहे आणि आम्हाला तर कशाचीच काळजी राहिलेली नाही आहे. अशा ह्या देवेंद्र भाऊच्या रूपाने आम्हाला जो कणखर नेता मिळालेला आहे, महाराष्ट्राच्या लोकांनी त्यांना भरपूर मतांनी निवडून आणलेला आहे. परमेश्वर तो आमच्या पाठीशी, आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी, लाडका भाऊ असा सतत आमच्या पाठीशी राहो आणि त्यांच्या हातून सदैव सारखे चांगले कार्य व्हावं एवढीच मी परमेश्वराजवळ मागणी करते आणि परमेश्वर त्यांच्या हाताने चांगलंच कार्य करून घेणार आहे.
समृद्धी महामार्गासारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प ज्यांच्या संकल्पनेतून साकारला गेला असे देवेंद्रजी फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांच्या रूपाने महाराष्ट्राच्या जनतेला खूप सुखाचे समृद्धीचे दिवस येणाऱ्या दिवसामध्ये येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला या निमित्तानं आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी या नात्याने शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राचा सुवर्णकाळ आता खऱ्या अर्थानं सुरू झाला अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.